हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे देहाच्या पलीकडे. संध्या रात्री अकरा वाजता कोठ्याच्या खिडकीत उभी असायची. बाहेर रस्त्यावर चाललेल्या पुरुषांकडे निरखून बघत. प्रत्येक नजरेत एक इरादा. पण ती शोधत होती एका नजरेला, ज्यात शरीर नसायचं, फक्त मन असायचं. एका रात्री तो आला, अभय. कपड्यांवर माती, डोळ्यात राग, पण मनात शांतता. तो म्हणाला, “गाणं ऐकलं तुझं, खरं वाटलं.” संध्याला पहिल्यांदा कुणीतरी खरी वाटली. संध्याचं बालपण गावात. आई एक साधी शेतकरी स्त्री, वडील कोण माहीत नाही. दहा वर्षा दहाव्या वर्षीच तिला गाव गावातल्या सावकारानं पुण्यात कामाला पाठवलं. काम म्हणजे स्वप्न संपवण्याचं स्थळ, रूपाली कोठा. संध्या तिथं वाढली, पण शिकली. देह म्हणजे माणूस नाही आणि विक्री म्हणजे प्रेम नाही. अभय दररोज यायचा, गाणं ऐकायचा, हात धरायचा, पण कधीच तिच्या शरीराला स्पर्श केला नाही. ती चिडायची, “तू इथं येतोस तरी कशाला?” तो म्हणायचा, “माझी आईसुद्धा इथेच होती, पण कुणालाही न सांगता निघून गेली. तू तिच्यासारखी वाटतेस.” संध्या हादरते, “काय? तू?” अभय तिच्याचसारखा एका वेश्यालयात वाढलेला मुलगा. पण बाहेर पडलाय. आता पत्रकार आहे. तो म्हणतो, “माझी आई, रूपाली, तुझी माई होती. ती गेली, पण एक डायरी मागं ठेवून गेली.” रूपालीची डायरी. तिच्यात लिहिलं होतं, एका राजकारण्याचं नाव, एका लपवलेल्या गरोदरपणाचं गुपित आणि एक गुप्त ठिकाण, जिथे शरीराचं सौदं फाईलमध्ये साठवलं जातं. संध्या म्हणते, “हे मी फोडणार. माझं देहविक्रीचं नाव मीच नष्ट करणार.” संध्या आणि अभय एकमेकांत गुरफटले जातात. पण त्यांच्या नात्याला एक गूढ स्वरूप आहे. तो तिला म्हणतो, “तुझा देह आकर्षक आहे, पण तुझं मन ते अगदी उघडं वाटतं मला.” ती हसते, “लोक माझं शरीर घेऊन जातात, तू मात्र माझं अंतरंग शोधतोयस. तू खरा ग्राहक आहेस.” हा संवाद डबल मीनिंगसारखा असला तरी त्यामागचं प्रेम स्वच्छ आहे. अभय आणि संध्या एका मिशनवर निघतात, त्या राजकारण्याच्या विरोधात पुरावे गोळा करायला.
तो एक वडील निघतो, जो रूपालीला फसवून गर्भवती करून गेला होता. संध्या त्याची मुलगी आहे. तिचा देह विकला गेला, पण तिनं जगाला दाखवलं, खरा देह म्हणजे मन. कोर्टात केस जिंकली जाते. वडिलांची ओळख संध्याला मिळते. मात्र ती म्हणते, “माझं नाव त्यांच्या रक्तानं नाही, माझ्या अश्रूंनी तयार झालं आहे.” अभय तिचा हात मागतो. ती मान हलवते. “माझ्या देहावर प्रेम केलं असतंस तर मी विकली गेले असते. पण तू माझं अंतःकरण ओळखलं, म्हणून मी तुझी आहे.” आजची कथा तुम्हाला आवडल्या असल्यास कथेला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.